दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी भारतीय जनता पक्षाचे जनसंपर्क कार्यालय जव्हार इथं पक्षातील सरपंच, उपसरपंच यांची बैठक घेण्यात आली. या बैठकीसाठी प्रदेश कार्यकारिणी सदस्य हरिश्चंद्र भोये सर, विक्रमगड विधानसभा प्रमुख डॉक्टर हेमंत सवरा साहेब, महाराष्ट्र प्रदेश सचिव सुरेखाताई थेतले, पालघर जिल्हा सरचिटणीस ज्योतिताई भोये मॅडम, मंडळ अध्यक्ष कुणाल सा उदावंत, पंचायत समिती सभापती विजयाताई लहारे मॅडम, उपसभापती दिलीप पाडवी, पालघर जिल्हा उपाध्यक्ष सचिन सटाणेकर, तालुका सरचिटणीस विठ्ठल थेतले, सरचिटणीस सुधाकर गावित, जव्हार शहर अध्यक्ष नागेश उदावंत, भारतीय जनता पार्टी पदाधिकारी कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टी पुरस्कृत सरपंच संघटनेची कार्यकारिणी ठरवण्यात आली. या कार्यकारिणी बैठकीत सुदाम उंबरसडा यांची अध्यक्षपदी एकमतानं निवड करण्यात आली. रतन कोकाटे यांची उपाध्यक्ष, योगिता माडी यांची महिला उपाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. त्याचबरोबर सचिव सुनील वातास यांची निवड करण्यात आली. सर्व नवनिर्वाचित अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव यांना पुढील वाटचालीसाठी भारतीय जनता पक्षाचे नेते, पदाधिकारी, सदस्यांनी शुभेच्छा दिल्या. जव्हारवरून जहीर हमीद शेख यांचा रिपोर्ट.
असोसिएशन संघटनेचा अध्यक्ष आणि त्याचे सचिव, पूर्ण कमिटी निवडण्याच्या निमित्ताने यांची एक बैठक या ठिकाणी पार पडलेली आहे, जेणेकरून भविष्यामध्ये एकत्रितपणे येऊन आणि ग्रामपंचायतींचा सर्वांगीण विकास करण्याचा उद्देशाने हे संघटित व्हावे आणि काम करावं अशा प्रकारचे या ठिकाणी सरपंच आणि उपसरपंचाची संघटना आम्ही निर्माण केली आहे. या संघटनेचा अध्यक्ष म्हणून श्री सुदाम उंबरसाडा, उपाध्यक्ष म्हणून योगिता माडी, रतन को कोकाटे आणि सचिव म्हणून सुनील वातास यांची आम्ही या ठिकाणी निवड करून ती जाहीर करीत आहोत.
भारतीय जनता पार्टी पुरस्कृत सरपंच, उपसरपंच यांची जी संघटना आहे त्या संघटनेसाठी आज स स सरपंच संघटनेचा अध्यक्ष याची निवड होणे खूप गरजेचं होतं का, जेणेकरून जव्हार तालुक्यामध्ये ज्या वेगवेगळ्या संघटना आहेत त्या भारतीय जनता पार्टीच्या सरपंचांवर दावा करून स्वयंघोषित अध्यक्ष स्वयंघोषित अध्यक्ष होऊन भारतीय जनता पार्टीच्या सरपंचांचा सपोर्ट मिळून वेगवेगळ्या कार्यालयामध्ये जाऊन मी या संघटनेचा अध्यक्ष आहे असे भासवत होते व त्या त्या कुठेतरी त्या गोष्टीला आळा बसावा व भारतीय जनता पार्टी पुरस्कृत भारतीय जनता पार्टी पुरस्कृत सरपंच संघटनेचा अध्यक्ष निवडावा ही आमच्या सर्व वरिष्ठांच्या आमच्या भारतीय जनता पार्टीच्या पक्षाच्या वरिष्ठांना करणं गरजेचं होतं. त्याने जेणेकरून आज भारतीय जनता पार्टी पुरस्कृत संघटनेचा अध्यक्ष, उपाध्यक्ष व सचिव यांची निवड करण्यात आली व हे.
असं म्हटलं.